हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी ज्योती ज्योती सुरवसे फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर हे बघा, आज आपण फिटिंग टाकून घेणार आहोत. आपण कालचा जो म्हणजे ह्याच्या आधीचा जे व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आपण ब्लाऊज प्लेन कसा शिवायचा आणि फिटिंगपर्यंत आपण आलेलो होतो. तर आपण इथून पुढे आता फिटिंग टाकायची कशी टाकायची ते पाहणार आहोत. ब्लाऊज आपला पूर्ण कस्टमरचा उलटा करून घ्यायचा आणि आपण ब्लाऊज ज्यावेळेस ब्लाऊजचा कधी मोठा कधी छोटा, मागचा मोठा भाग असतो तर कधी पुढचा छोटा असतो, तर त्यामुळे मग आपण डायरेक्ट आपण टेपने मापून घ्यायचं. आणि आपण कंबर क आलेली आहे साडे तेहतीस, तर मी बरोबर इथं मा आखून घेणार आहे सव्वा आठ इंच. तर इथं आपण मी दोन्ही पण साईडनी कंबर टाकून घेतलेले आहे, खडून आखून घ्यायचं. हे बघा, दोन्ही छातीचा भाग पण माझा चाळीस आहे, तर मी the दहा इंच हुक हुकाच्या साईडनी आणि लुकाच्या साईडनी साडे दहा इंच. हु लुका लुक ज्यावेळेस साईडने आपण लावतो त्या साईडला आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो, कारण की आपल्याली हुकाची पट्टी आपण अर्धा इंचाची एक्स्ट्रा जोडलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित हे करायचं. आणि भाईचा दंडघेर काय करायचं, दंडघेर शक्यतो आपण भाईत जे कस्टमरचं ब्लाऊज असतं त्याच्यावर आपण दंडघेर आणि भाई बरोबर मोजून घ्यायची, कारण की दंडघेर आणि भाईमध्ये फुगा पडत नाही, भाई एकदम व्यवस्थित बसते. अशा पद्धतीने आपल्याला हे आखून घ्यायचं आणि आपण खाली पण ड्रॉप करून घेतो. बघा, आपण ज्या टेपनी मापं घेतलेले आणि जे भाईचं आपण पूर्ण आपण ह्याच्यावर माप घेतलेलं आहे ब्लाऊजवर, तर तरी पण आपण बरोबर दोन्ही पण पूर्ण तिन्ही पण रेषा असं एकदम सरळ येतात. तिन्ही पण पॉईंट आपले एकदम सरळ आले पाहिजे, जेणेकरून ब्लाऊज एकदम परफेक्ट असं फिटिंगला बसत असतं. दोन्ही पण साईडनी तेच तेच पद्धत करायची आणि तशाच पद्धतीने मी दोन्ही पण साईडनी आपण करून घेऊया, खडूने आखून घेऊया. आता मी खडूने आखून घेतलेला आहे आणि त्याच खडूने आखून घेतलेल्या खडूच्या रेषेवरच आपण एकदम बरोबर टीप मारायची जे आणि फिटिंग पहिली फिटिंगची टीप मारून घ्यायची. हे बघा, पहिली फिटिंगची टीप मारलेली मी. आणि कडेला काय करायचं, थोडंसं रफ करायचं, म्हणजे खालून पुढं दाब आपला उचलायचा आणि खालून पुढं आणायचं, म्हणजे क जेणेकरून कधीही ब्लाऊजची टीप उधळत नाही, कमरेच्या साईडनी पण आणि बाहीच्या साईडनी पण. तेच प्र पद्धत आपल्याला फॉलो करायची. हे बघा, आणि त्याच साईडने आपल्याला फिटिंगच्या दुसऱ्या साईडला पाव पाव इंचावर आपल्याला चार ते पाच टिपा मारून घ्यायच्या, जेणेकरून ज्यावेळेस जर खरंच खूप जास्त फिटिंगला आलं तर आपण पाव पाव इंच टिपा मारलेल्या दोन्ही साईडकडून पाव पाव इंच उचलू शकतोस. आणि एक्स्ट्राचे दोरे वगैरे कट करून घ्यायचे. दुसऱ्या पण साईडने सेम तेच पद्धत करायची आहे. सेम त्याचेच आपल्याला आखू खुडं खडून आखलेला असतो ना त्याच्यावरच आपल्याला बरोबर दाब ठेवूनच आपल्याला फिटिंग वगैरे टाकायची आहे.
आणि इथं काय करायचं हे बघा, मी असे दाखवले तुम्हाला बोटाने तिथं धरून, जो मुंड्या साईडला ब जोडलेला आहे ना भाईला आणि मुंड्याला, ती मार्जिंग आपल्याला वरती ढकलायचं, जेणेकरून आपलं खालती असं भाई सरकत नाही, एकदम परफेक्ट बसते मुंड्यामध्ये भाई. दोन्ही पण साईडनी तेच करायचं आहे. आणि योगपट्टीचा खाली आपल्याला ड मार्जिन ढकलायचं आहे आणि वरती आपल्याला भाईचं ढकलायचं आहे. आणि त्याच साईडने आपल्याला बरोबर अशा व्यवस्थित आपल्याला पाव पाव इंचावर टिपा टाकून घ्यायच्या आहेत, रफ करायचा आहे शेवटला आणि एक्स्ट्राचे दोरे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा आता माझी फिटिंग वगैरे टाकून झालेली आहे. बघा पाव पाव इंचावर असे एका एक टिपा मारायच्या नाही, टिपा एकदम अशा सरळ आल्या पाहिजे. आता पहा मी ब्लाऊज उलटा करून घेते. आता मी ब्लाऊज उलटा करून घेतला आहे. ते बघा दोन्ही पण साईडनी कसं एकदम बरोबर मुंड्याचे भाग दोन्ही भाईचे बरोबर समोरासमोर भाग आलेले पाहिजे. हे पहा दोन्ही पण साईडनी तसंच झालेले, मी दोन्ही साईडनी तुम्हाला दाखवते. बरोबर असे मुंड्याचे भाग माझे आलेले आहेत, कुठेही मुंडा किंवा भाई कमी जास्त होत नाही, खालीवरी होत नाही. त्यामुळे माझी कटिंग व्यवस्थित अशी परफेक्ट असते. तुम्ही कटिंगचे पण व्हिडिओ पाहत जा, तुम्हाला व्यवस्थित समजेल की कटिंग कशी करायची शिवायचं. तुम्ही आता मागच्या व्हिडिओमध्ये ह्या व्हिडिओमध्ये दोन्ही मिळून व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. गळा पण एकदम असा गोल आलेला आहे पुढचा, हे पहा एकदम असं फिटिंगला व्यवस्थित बसतं ब्लाऊज. भाईला कुठेही फुगा येत नाही, काही येत नाही. ज्यावेळेस भाई आपल्याला वरती एक साईडने उचकलेली वाटते पण ते एकदम मस्त पण परफेक्ट बसते आणि कट कटोरी पण गोल आलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि आपल्याला असेच खूप छान छान ट्रिक ब बघायला भेटणार आहेत, खूप छान छान व्हिडिओ पाहायला भेटणार आहे, डिझाईन वगैरे सगळं काही भेटणार आहे या चॅनलवर पाहायला. आणि सगळे आपले फॉलो करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. हे बघा मी आता बरोबर सोयीच्या साईडने तुम्हाला करून दाखवते. हे पहा एकदम असा परफेक्ट ब्लाऊज दिसतोय आणि एकदम परफेक्ट असा ब्लाऊज हा बसतोय. आणि चाळीस साईजचा एकदम मोठा ब्लाऊज आहे तरी पण एकदम परफेक्ट हा ब्लाऊज अंगामध्ये बसतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.